नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणातील शब्दांच्या जाती यामधील नाम हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त तसेच इतरही सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ आपण बघूया. नाम म्हणजे कोणत्याही दृश्य अदृश्य, सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. नाम कोणकोणती असतात त्यांची उदाहरणे आता आपण पाहूया. फुलांची नावे जसे गुलाब, मोगरा, चाफा, जाई, कमळ इत्यादी. फळांची नावे आंबा, चिकू, पेरू, अननस, कलिंगड, पपई. पक्ष्यांची नावे कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर इत्यादी. वन्य पशूंची नावे वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा. पाळीव पशूंची नावे गाय, बैल, घोडा, बकरी, म्हैस, कुत्रा, मांजर. नद्यांची नावे गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, सिंधू इत्यादी. पर्वतांची नावे हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य. वस्तूंची नावे पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल इत्यादी. मुलांची नावे अजय, दीपक, विजय, संदीप, अमर, सुनील. मुलींची नावे सरिता, नलिनी, श्यामला, दीपाली, मेघना, लीना. देशांची नावे भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया. धान्यांची नावे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका. ग्रह, नक्षत्र व ताऱ्यांची नावे सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ. काल्पनिक नावे अमृत, स्वर्ग, परीस, राक्षस, देवदूत. गुणांची नावे सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता, औदार्य. मनाच्या स्थितींची नावे आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य. ऋतूंची नावे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. झाडांची नावे आंबा, फणस, पेरू, जांभूळ, चिंच, शेवगा, खैर, साग, बाभूळ, उंबर. कीटकांची नावे डास, माशी, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी. राज्यांची नावे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान.
जिल्ह्यांची नावे: सातारा, सांगली, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी. डाळींची नावे: मूगडाळ, तूरडाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, चना डाळ. महिन्यांची नावे: आषाढ, चैत्र, वैशाख, श्रावण, डिसेंबर, मे, जून, ऑक्टोबर. ही सर्व नावे आहेत. फुलांची, फळांची, पक्ष्यांची, पशूंची, नद्यांची, पर्वतांची, वस्तूंची, मुलांची, मुलींची, देशांची, धान्याची, ताऱ्यांची, काल्पनिक नावे, गुणांची, मनाच्या स्थितींची, ऋतूंची, झाडांची, कीटकांची, राज्यांची, जिल्ह्यांची, डाळींची, महिन्यांची ही जी सर्व नावे आहेत त्यालाच नाम असे म्हणतात. आता आपण पाचवी स्कॉलरशिपसाठी विचारलेले काही प्रश्न नमुना दाखल बघूया. 1. पुढील वाक्यातील नाम ओळखा. अ. आम्ही सर्वजण वाहतुकीचे नियम पाळतो. पर्याय: 1. नियम, 2. सर्वजण, 3. आम्ही, 4. पाळतो. उत्तर आहे 1. नियम. या वाक्यातील नाम आहे नियम. 2. पुढील दिलेल्या पर्यायांपैकी नाम असणारा पर्याय निवडा. 1. भीती, 2. भित्रा, 3. डरपोक, 4. प्रेमळ. उत्तर आहे 1. भीती. या पर्यायापैकी नाम असणारा शब्द भीती. 3. पुढील दिलेल्या पर्यायांपैकी नाम नसणारा पर्याय निवडा. 1. समुद्र, 2. मासा, 3. मीठ, 4. खारट. उत्तर खारट. या पर्यायापैकी नाम नसणारा शब्द खारट. 4. पुढील वाक्यात एकूण किती नामे आली आहेत ते सांगा. गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. या वाक्यात गोदावरी नदी, जायकवाडी व धरण हे 4 नाम आलेले आहेत. त्यामुळे उत्तर आहे पर्याय 3, 4. 5. पुढील दिलेल्या पर्यायांपैकी रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. अ. राजूने गणरायाला दुर्वाची रिकामी जागा वाहिली. 1. जुडी, 2. पेंडी, 3. गड्डी, 4. मोळी. उत्तर आहे जुडी. राजूने गणरायाला दुर्वाची जुडी वाहिली. धन्यवाद. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.